रात्रीच्या वेळेस शेतावर असताना अचानक माझ्या दिशेने एक लाईट येताना दिसली. इतक्या रात्री शेतामध्ये कोण आलं असेल हे मला काही कळलंच नाही, कारण शेतावर मी नेहमी एकटा असायचो. रात्रीच्या वेळेस लाईट यायची म्हणून मी रात्री दोन तीन वाजेपर्यंत पाणी भरत असायचो. मी लक्ष देऊन बघत होतो. ती लाईट आधी आमच्या शेताच्या घराकडे गेली. काही वेळानंतर पुन्हा ती लाईट विहिरीकडे येऊ लागली. मला थोडी भीती वाटली, पण मी कोण येतंय हे फक्त बघतच राहिलो. थोड्या जवळ आल्यावर मला माझ्या सावत्र आईने आवाज दिला, किशोर, अरे तू कुठे आहेस? तेव्हा मला कळालं की ती आई आहे. मी शेतामध्ये उठून बसलो. तेव्हा ती जवळ आली. मी म्हणालो, इतक्या रात्री तुला शेतावर यायची काय गरज होती? तेव्हा ती म्हणाली, अरे तुझे बाबासुद्धा काही कामासाठी जिल्ह्याला गेलेले आहेत व शेजारी आसपासच्या घरांमधील सर्वजण लग्नाला. मला खूप घाबरल्यासारखं वाटलं होतं, म्हणून मी तुझ्याकडे शेतावर आले. असं म्हणत तिने तिच्यासोबत आणलेला जेवणाचा डब्बा मला दिला. मी तिला म्हणालो, अगं मी इतक्यात जेवण केलंय, मला आता भूक नाही आहे. तेव्हा ती म्हणाली, मी तुझ्या आवडती दुधाची खीर बनवून आणलेली आहे. असं म्हणताच मी संपूर्ण खिरीचा डब्बा संपवून टाकला. आता आमच्यामध्ये हळूहळू बोलणं चालू झालं. ती सावत्र आई असल्यामुळे मी तिच्यासोबत इतकं काही बोलत नसायचो, थोडं थोडकंच बोलायचो. पण शेतावर रात्री आम्ही दोघेही एकटा असल्यामुळे आता मी तिच्याशी बोलू लागलो. ती म्हणाली, किशोर, मला माहिती आहे तू माझ्यासोबत जास्त बोलत नाही आहेस. साहजिकच तुझ्या मनामध्ये थोडा तरी माझ्याबद्दल राग असणारच, पण आता शेवटी करणार काय, कारण मी तर तुझी सावत्र आई आहे. तू मला नाही आपलंसं केलंस तरी मला तुला आपलंसं करावंच लागेल. तेव्हा मी तिला म्हणालो, तसं नाही, मला त्या गोष्टीबद्दल राग नाही, माझा राग हा वेगळ्या गोष्टीबद्दल आहे. तेव्हा तिने आश्चर्याने माझ्याकडे बघितलं व म्हणाली, नक्की तुला कोणत्या गोष्टीचा राग आहे हे कळेल का मला? तेव्हा मी तिला म्हणालो, एक दिवस बाबा घरामध्ये नसताना शेजारचा रमेश आपल्या घराकडे आला होता व मी तू आणि तो काय करतोय हे माझ्या डोळ्यांनी बघितलं होतं. असं म्हणताच ती घाबरली व म्हणाली, बघ, मी तुझ्याशी थोडं बोलायला चांगलं लागले तर तू माझ्यावर आरोप करायला लागलास. असं बोलून ती माझं म्हणणं खोटं ठरवायला लागली होती. पण मी तिला म्हणालो, तू काहीही म्हण, तू कितीही जगाला ओरडून सांगितलं तरी माझ्या डोळ्यांनी बघितलेली गोष्ट मी कधीच विसरू शकणार नाही. थोड्या वेळात ती रडायला लागली व म्हणाली, अरे किशोर, झालं असं की काय सांगू, तुझ्या वडिलांच्या वयामध्ये व माझ्या वयामध्ये खूप अंतर आहे, त्यामुळे काय करावं मला काही कळत नव्हतं, म्हणून मी शेजारच्या रमेशसोबत ते केलं. असं म्हणताच ती पुन्हा एकदा रडू लागली. तसं माझासुद्धा तिच्यावर पहिल्यापासून डोळा होता, कारण ती दिसायला खूपच सुंदर, भरगच्च अशा शरीराची होती. त्यामुळे मी खूप वेळा तिला चोरून चोरून अंघोळ करताना बघितलं होतं. झालं, ती रडत असताना मी तिचं डोकं माझ्या खांद्यावर घेतलं व तिला शांत करण्याचा प्रयत्न केला. ती काही शांत होत नव्हती. शेवटी एक हाताने मी तिची पाठ चोळायला सुरुवात केली, तेव्हा कुठे ती शांत झाली. मी तिला म्हणालो, चल आपण आता जरा विश्रांती करूया, लाईट गेलेली आहे, लाईट पुन्हा आली की मग आपण कामाला सुरुवात करूया. असं म्हणत आम्ही थोडं शेतामध्ये ओलं होतं त्याच्या बाजूला गेलो व मी सोबत आणलेलं पोतं खाली टाकलं व आम्ही दोघीही त्याच्या खाली बसलो. आकाशामध्ये तारे चमचम करत होते. थंडीचे दिवस असल्यामुळे वातावरण खूपच थंड होतं. मी सोबत एक अंगावर घेण्यासाठी ब्लँकेट आणलेलं होतं. ती ब्लँकेट मी आमच्या दोघांच्या अंगावर घेतलं. आम्हाला दोघांनाही आता ऊब येऊ लागली होती. तेव्हा ती म्हणाली, काय रे किशोर, आता तू लग्नाच्या वयात आलाय, तुला लग्न करण्याची इच्छा होत नाही का? मी म्हणालो, तुमच्यासारख्या बायका मिळत असेल तर लग्न न केलेलंच बरं. कदाचित तिला वाटलं मला तिचा राग आलाय, म्हणून ती म्हणाली, असं नको करत जाऊस, असं बोलणं योग्य नाही आहे, प्रत्येक स्त्री ही सारखी नसते. असं म्हणत असताना पुन्हा ती रडू लागली. मी तिला शांत करण्याचा प्रयत्न केला तेव्हा मात्र ती मला गच्च चिटकली. काय करावं आता काहीच कळत नव्हतं. तिची छाती पूर्ण माझ्या छातीला भेटलेली होती. तिच्या रडण्याने व श्वासोश्वासाने तिची छाती खालीवर होत होती. चंद्राच्या उजेडामध्ये ही गोष्ट मी स्पष्टपणे बघू शकत होतो. आता माझंही मन बदलू लागलं होतं. सगळे विचार बाजूला ठेवून रात्रभर मस्तपैकी हिच्यासोबत करावं हेच मला वाटलं होतं. पुढे आता झालं असं की तिला रडत असताना शांत केल्यानंतर ती माझ्या चेहऱ्याकडे बघितलं व माझ्या गालावर एक पप्पी दिली. हे मला खूपच अनपेक्षित होतं. मी पण तिच्या गालावर एक पप्पी दिली. हे सर्व चालू असताना मी पुन्हा तिला माझ्याजवळ ओढलं. आता आमच्या दोघांचाही खेळ चांगलाच रंगामध्ये आला होता. मी माझ्या दोन्ही हाताने तिचं पूर्ण शरीर चोळून काढत होतो व तीसुद्धा एक हात माझ्या खाली टाकून मागे पुढे करत होती. मी आधीच तिला रमेशच्या सोबत करताना बघितलेलं होतं, तेव्हाच कळालं होतं की ही हे करण्यासाठी किती हापापलेली आहे म्हणून. आता तर पूर्ण रात्र शेतामध्ये घालवायची होती, त्यामुळे मला खूपच मज्जा येणार होती. झालं तर मी तिला आता जवळ ओढलं. त्यानंतर मी व तिने एकमेकांच्या दोन्हीही अंगावरचे कपडे काढून पूर्णपणे मोकळं झालो. तिचा देह हा खूपच उठावदार दिसत होता. मला ते बघून खूपच कसं तरी होतच होतं. थोड्या वेळात मी पुन्हा तिला माझ्या अंगावर ओढली. आता आम्ही शेतामध्ये एकमेकांच्या अंगासोबत खूपच वेळ खेळत होतो. थोड्या वेळात ती मला म्हणाली, किशोर अरे राहवत नाही आहे, काहीतरी करणं. असं म्हणताच मी माझा तिला चोखायला लावला. तिने सुद्धा मस्त चोखून त्याला मोठा केल्यानंतर मी तिला म्हणालो, तू आता खाली झोप, मी काय करतो ते फक्त तू बघतच राहा. असं म्हणताच ती खाली झोपली व तिला माहीत होतं खाली झोपल्यानंतर नक्की काय करायचं आहे ते. तिने खाली झोपताच दोन्हीही पाय लांब केले. मी ते दोन्ही पाय उचलून अलगद जवळ तिला खेचलं व माझा बरोबर तिथे ठेवला. हळूहळू माझी कंबर हलवत मी पूर्ण आतमध्ये घालण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते जास्तच टाईट असल्यामुळे आतमध्ये जातच नव्हतं. शेवटी मी एक जोराचा झटका दिला व पूर्ण आतमध्ये गेला. तशी ती चांगलीच कळवळली, पण ते कळवळणं थोड्या वेळापुरतं होतं. नंतर तिलासुद्धा मजा येऊ लागली व तीही मला प्रतिसाद देऊ लागली. आम्ही दोघीही रात्रभर त्या खुल्या आकाशाखाली व थंडीमध्ये ते रात्रभर करत होतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपली ही कथा कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत तुम्ही वेळेत वेळ देऊन ऐकल्याबद्दल, आपली कथा ऐकल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप.